नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये म्हणजे चैत्राज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यांच्या घरी गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत आणि आपल्या लाडक्या बाप्पाकरता आपण वेगवेगळ्या प्रकारचे नैवेद्य बनवत असतो. तर आज मी तुम्हाला असाच सोप्पा मोदकाचा प्रकार दाखवणार आहे आणि मुख्य म्हणजे तो झटपट बनतो आणि चवीला अप्रतिम लागतो. तर आज आपण बनवणार आहोत कणकेचे मोदक. सर्वप्रथम मी इथे कढईमध्ये सहा ते सात अक्रोड आणि आठ ते दहा बदाम घेतलेले आहेत, एक टेबलस्पून पांढरे तीळ घेतलेले आहेत आणि हे आता सगळं मंद आचेवर साधारण दोन ते तीन मिनटं भाजून घ्यायचं आहे. हे छान भाजून झालेलं आहे. आता हे थंड होऊन द्यायचं आहे आणि नंतर मिक्सरमधनं हे थोडंसं जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये मी एक कपभर गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि आता हे पीठ मंद आचेवर छान भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत त्याचा थोडा रंग बदलत नाही आणि खमंग वास येत नाही तोपर्यंत हे भाजून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ पण आता छान भाजून झालेलं आहे. तर मी गॅस बंद केलेला आहे आणि हे पीठ आता ताटात काढून घ्यायचं आहे. बदाम, अक्रोड आणि तीळ थंड झाल्यानंतर ते मी मिक्सरमधनं जाडसर वाटून घेतलेलं आहे. पीठ भाजून झाल्यानंतर त्याच कढईमध्ये मी दोन टेबलस्पून तूप घेतलेलं आहे आणि अर्धा कप इथे मी चिरलेला गूळ घातलेला आहे. हा गूळ आता आपल्याला वितळवून घ्यायचा आहे. याचा एकतारी पाक वगैरे करायचा नाही आहे, फक्त हा गूळ वितळवून घ्यायचा आहे. हे बघा, गूळ विरघळलेला आहे. तर याच्यामध्ये आता ही भाजलेली कणिक घालायची आहे आणि सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये परत थोडं साजूक तूप घालायचं आहे. तर साधारण आधी मी दोन ते तीन चमचे साजूक तूप घालत आहे, नंतर वाटलं तर परत घालू शकतो. याच्यामध्ये नंतर मी तीन टेबलस्पून साजूक तूप घातलेलं आहे आणि हे परत एकदा छान मिक्स करून घेतलेलं आहे, एकजीव करून घेतलेलं आहे. हे थोडंसं कोमट झाल्यानंतर आता याच्यामध्ये मी हे जे मिक्सरमधनं आपण अक्रोड, बदाम आणि तीळ जाडसर वाटून घेतलेले आहेत ते आता याच्यामध्ये घालायचं आहे. हे छान मिक्स झाल्यानंतर आता याच्यामध्ये मी दोन चमचे वेलचीपूड घातलेली आहे.
आता याच्यामध्ये मी पाव कप उकळवून थंड केलेलं दूध घातलेलं आहे. याच्यामध्ये गुळाचा वापर केला असल्यामुळे कणिक घालायच्या आधी जर दूध घातलं असतं तर ते फाटलं असतं, तर म्हणून सगळ्यात शेवटी मी याच्यामध्ये हे दूध घातलेलं आहे आणि परत एकदा हे छान एकजीव करून घ्यायचं आहे. दूध घालून झाल्यानंतर मी ते छान एकजीव करून घेतलेलं आहे आणि इथे आता माझ्याकडे हा मोदकाचा साचा आहे, तर त्या मोदकाच्या साच्याला मी आतनं सगळीकडनं छान तूप लावलेलं आहे आणि आता याच्यामध्ये हे मोदकाचं सारण भरायचं आहे आणि भरून घेतल्यावर छान ते दाबून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे सारण सगळ्यात भरून घ्यायचं आहे आणि मोदक बनवून घ्यायचे आहेत. हे बघा, मस्त असे आपले मोदक तयार झालेले आहेत. तर एक एक मोदक आपण काढून घेऊया आणि अशा प्रकारे सगळे मोदक बनवून घ्यायचे आहेत. बनवायला अतिशय सोपे आहेत आणि किती मस्त दिसत आहेत बघा हे मोदक. तर आता सगळे मोदक बनवून घेऊयात. सगळे मोदक बनवून झालेले आहेत. एक वाटी कणकेमध्ये साधारण अठ्ठावीस ते एकोणतीस मोदक बनतात. म्हणजे वजनाच्या याने बघायचं झालं तर चारशे ग्रॅम हे मोदक बनतात. हे बघा, मस्त असे आपले मोदक तयार झालेले आहेत. कणकेपासून आपण तळणीचे मोदक बनवतोच, पण अशा प्रकारे सुद्धा तुम्ही कणकीचे हे मोदक नक्की करून बघा. बाप्पाला पण आवडतील आणि तुम्हाला पण ते नक्की आवडतील, तेव्हा जरूर करून बघा. धन्यवाद.